सोहळा पार पडलेला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
त्यांच्या
मी काय सांगण्यापेक्षा पत्रकारांनी सांगावं. असा कधी अनुभव आला होता का जिल्ह्यात? sindhudurg एवढी चांगली कामं होत आहे, आताची सत्ता करते, कौतुक कोण करतंय? अपोजिशन कोण करतंय? मग इथे किती खर्च आला, इथे किती खर्च आला, अरे लावा ना ऑडिट. पण चांगल्याला काय तुम्ही कौतुक कराल की नाही? सांगा किती असं होतं का? छप्पन पत्रांनी हवेने उडून जायचे पत्र. खरंच चांगलं आहे, सुंदर वाटतंय. टुरिझम जिल्ह्याला साजेसं स्टेशन आहे.
दादा, पुतळा उभारला त्यानंतर विरोधक कोणी पुतळ्याची पाहणी करण्यासाठी आले नाही, मात्र पुतळा कोसळल्यानंतर जोडेमारो आंदोलन करतायत, कसं जोडेमारो आंदोलन करतायत, कसं बघताय?
काय मारो?
जोडे मारो आंदोलन केलं.
जोडेमारो, सरकारला जोडेमारो आंदोलन करतायत.
त्यांना दुसरं काय येत? पुतळा उभारला 8 महिने झाले होते, एकही जण याच्यातला जोडे मारूपैकी महाराजांना नतमस्तक व्हायला तिथे गेला नाही. ते झाल्यानंतर सगळे डोकं आपटून घेत आहेत.
दादा, 8 ते 10 दिवस झाले, अद्यापपर्यंत आरोपी जो आहे आपटे तो सापडत नाहीये. त्याच्यामध्ये विरोधकांनी असं म्हटलंय की पालकमंत्र्यांचे PA Patwardhan आणि याच्यामध्ये दुसरा मुख्यमंत्र्यांचा मुलगा याचा जो मित्र आहे आपटे, त्यामुळे कुठेतरी दिरंगाई होते. आपण कसं बघ?
एक बघा कसं बघता तुम्ही, प्रत्येक कसं बघता बघता एक जरा दुर्बीण आणून द्या, मी बघतो कसं. एक लक्षात ठेवा, आपटे कायमस्वरूपी वॉन्टेड राहू शकतो का? तो आर्टिस्ट आहे, त्याला अटक करावी लागेल. त्यांनी माहिती दिल्याशिवाय बांधकाम कुठला दर्जा होता, काय त्याच्यात दोष होतो तेव्हाच कळणार आहे ना. तुम्ही जरा थांबा ना. मला विरोधकांना घाई लागली त्यापेक्षा पत्रकारांना लागली. थांबा ना, काहीतरी अडचणी असू शकते.
दादा, विजय वडेट्टीवार यांनी असं म्हटलं आहे की चौकशी केली जाते, मात्र चौकशीतून काहीतरी लपवलं जातंय पुतळ्या संदर्भात.
काय बोलणार वडेट्टीवारना? नावात विजय आहे आणि जे वाक्य उच्चारतात त्याला पराभव आहे. आज कशाला लपून ठेवणार बाबा? तुला मिळणार, अपोजिशन लीडर आहेस. आणि माझा चेला असे प्रश्न विचारतो, मला दुःख वाटतं. विजय वडेट्टीवार
स्वबळावर मुख्यमंत्र्यांची घोषणा होईल, शरद पवार म्हणतात.
स्वबळावर
ज्याचं संख्याबळ असेल त्याचे तोच मुख्यमंत्री असेल असं शरद पवारांनी कोल्हापुरात म्हटलं.
त्यांच्या त्या तिघांमध्ये ना शरद पवार 1-2 दिवसांनी ते 2-2 स्टेप पुढे मागे जातात. मी म्हणालो काल का परवा, आज बोलतील ते उद्या असेलच असं नाही. आणि त्यामुळे जेव्हा निवडणूक होईल आणि तेव्हा काय बोलतील कोणी सांगू शकत यांना गुन्हे आमचे सांगितलं.
दादा, दादा, sindhudurg नंतर Ratnagiri मध्ये इकडे पुतळा वाऱ्याने पडला असेल, मात्र आपले पुत्र निलेश राणे यांनी देखील म्हटलंय की Ratnagiri मध्ये देखील पुतळ्यांची विटंबना झाली आहे, मावळ्यांच्या पुतळ्यांची तोडफोड झाली आहे, असे देखील प्रकार घडलेला आहे.
कुठले मावळे कोणी मला माहिती घेईन.
दादा,
दादा, दिशा सालियान प्रकरणी उद्धव ठाकरे यांनी तुम्हाला फोन केले होते अशी पुन्हा एकदा चर्चा आहे. तुम्ही पुन्हा म्हटलं होतं इथं.
मी बोललो ना, केले होते गाडीतून बसून तो मिलिंद नार्वेकरने लावून दिला त्यांना फोन की जरा सांभाळून घ्या, तुम्हाला पण मुलं आहेत. मी सांगितलं मुलांना जरा अशी सोडू नका संध्याकाळी 7च्या नंतर, हेही सांगितलं होतं त्यांना.
दादा, पुतळा कोसळल्याप्रकरणी सार्वजनिक बांधकाम विभाग कुठेतरी बदनाम होतो.
मी तुम्हाला एक विनंती करतो, किती दिवस झाले आपले नवीन विषय घेऊ जे लोकांच्या उपयोगी आहे. पुतळा उभारला जाणार महाराजांचा, कोणी काय केलं तरी उभारला जाणार आणि दर्जाचा उभारला, पण बाकीचे पण कामं काय बद्दल विचारा ना, होऊ दे ना.
सार्वजनिक बांधकाम विभागाने जी 5 रेल्वे स्थानकाचं ओपनिंग केलं आहे ते कुठेतरी चांगलं आहे असं सगळेच जण म्हणतायत, पण कुठेतरी त्यांना सार्वजनिक बांधकाम विभागाने जी 5 रेल्वे स्थानकाची उद्घाटन केली आहे ते कामं चांगली आहेत असं सगळेच म्हणतायत, चांगले दर्जेदार आहेत, पण कुठेतरी सार्वजनिक बांधकाम विभागाला बदनाम करण्याचा कट आहे काय?
वाटतंय कुठेतरी का आलंय, कुठेतरी बदनाम कशाला करतील, कामं चांगली आहेत, लोक कौतुक करतायत, मग कुठेतरी का बोललास तू?
तर मगाशी तुम्ही मुद्दा अर्धवट राहिलाय. रेल्वे वैभववाडी आणि कोल्हापूर काय झालं ते काय म्हणाले?
नाही नाही, ते म्हणाले मैं वो काम सुरू
सर्वे झालेला पूर्ण,
सर्वे झालाय, आता फक्त प्रोव्हिजन करायचं.
लवकरात लवकर काम सुरू.
हा काय
दादा, दुपदरीकरणासाठी
दादा, हे वाक्य जरा पुन्हा, हे जर वैभववाडी कोल्हापूर ह्याचं जरा पुन्हा सांगा.
ते जरा पुन्हा
हे बघा, काही वर्षापूर्वी म्हणजे 3-4 वर्षापूर्वी रेल्वे मंत्र्यांना पत्र लिहिलं होतं मी की आमच्या वैभववाडीत कोल्हापूर जर स्टेशन जोडलं तर sindhudurg आतल्या लोकांना किंवा या पट्टीच्या लोकांना आम्हाला कोल्हापूर मार्गे सगळीकडे जाता येईल आणि आमचं दळणवळण कोल्हापूरच्या मार्गाने झालं तर बराचसा माल आमचा त्या मार्गाने आम्ही बाहेर पाठवू शकतो. तर आम्हाला ती लाईन वैभववाडी कोल्हापूर आवश्यक आहे.
याच्यावर काय निर्णय झाला?
निर्णय झाला नाही बुवा, ते म्हणाले राणेजी मी करू.
लवकरात लवकर काम.
दादा, निलेश राणेंनी दुपदरीकरणासाठी प्रयत्न करावेत आपण सांगितलंय. आपण रेल्वे मंत्र्यांची भेट घेणार.
ते मी तुम्हाला सांगितलं, त्यांनी सांगितलं, मी हातात घेणारच, पण मी जरा त्याचं वर्कआउट करतो, एकूण बर्डन किती, काय किती, किती वर्षात होईल याचा अंदाज. म्हणजे तुम्ही मला विचारणार किती वर्षात होणार, मला सांगतो जरा थोडे दिवस थांबा, गणपती विसर्जन होऊ दे, तर पुढच्या करण्यापेक्षा पत्रकारांनी सांगा,
फोन आला नको.
मेडिकल कॉलेज
असा कधी अनुभव आला होता का जिल्ह्यात? sindhudurg एवढी चांगली कामं होत आहे, आताची सत्ता करते, कौतुक कोण करतंय? अपोजिशन कोण करतंय? मग इथे किती खर्च आला, इथे किती खर्च आला, अरे लावा ना ऑडिट. पण चांगल्याला काय तुम्ही कौतुक कराल की नाही? सांगा किती असं होतं का? 56 पत्रांनी हवेने उडून जायचे पत्र. खरंच चांगलं आलंय, सुंदर वाटतंय. टुरिझम जिल्ह्याला साजेसं स्टेशन आहे.
दादा, पुतळा उभारला त्यानंतर विरोधक कोणी पुतळ्याची पाहणी करण्यासाठी आले नाही, मात्र पुतळा कोसळल्यानंतर जोडे मारो आंदोलन करतायत, कसं जोडे मारो आंदोलन करतायत, कसं बघता?
काय मारो
जोडे मारो, सरकारला जोडे मारो आंदोलन.
जोडे मारो आंदोलन केलं.
त्यांना दुसरं काय येत? पुतळा उभारला 8 महिने झाले होते, एकही जण याच्यातला जोडे मारूपैकी महाराजांना नतमस्तक व्हायला तिथे गेला नाही. ते झाल्यानंतर सगळे डोकं आपटून घेत आहेत.
दादा, 8 ते 10 दिवस झाले, अद्यापपर्यंत आरोपी जो आहे आपटे तो सापडत नाहीये. त्याच्यामध्ये विरोधकांनी असं म्हटलंय की पालकमंत्र्यांचे PA Patwardhan आणि याच्यामध्ये दुसरा मुख्यमंत्र्यांचा मुलगा याचा जो मित्र आहे आपटे, त्यामुळे कुठेतरी दिरंगाई होते. आपण कसं बघ?
एक बघा कसं बघता तुम्ही, प्रत्येक कसं बघता बघता एक जरा दुर्बीण आणून द्या, मी बघतो. तसं एक लक्षात ठेवा, आपटे कायमस्वरूपी वॉन्टेड राहू शकतो का? तो आर्टिस्ट आहे, त्याला अटक करावी लागेल. त्यांनी माहिती दिल्याशिवाय बांधकाम कुठला दर्जा होता, काय त्याच्यात दोष होतो तेव्हाच कळणार आहे ना. तुम्ही जरा थांबा ना. मला विरोधकांना घाई लागली त्यापेक्षा पत्रकारांना लागली. थांबा ना, काहीतरी अडचणी असू शकते.
दादा, विजय वडेट्टीवार यांनी असं म्हटलं आहे की चौकशी केली जाते, मात्र चौकशीतून काहीतरी लपवलं जातंय पुतळ्या संदर्भात.
काय बोलणार वडेट्टीवारना? नावात विजय आहे आणि जे वाक्य उच्चारतात त्याला पराभव आहे. अरे कशाला लपून ठेवणार बाबा? तुला मिळणार, अपोजिशन लीडर आहेस. आणि माझा चेला असे प्रश्न विचारतो, मला दुःख वाटतं. विजय वडेट्टीवार
स्वबळावर मुख्यमंत्र्यांची घोषणा होईल, शरद पवार म्हणतात.
स्वबळावर
ज्याचं संख्याबळ असेल त्याचे तोच मुख्यमंत्री असेल असं शरद पवारांनी कोल्हापुरात म्हटलं.
त्यांच्या त्या तिघांमध्ये ना शरद पवार 1-2 दिवसांनी ते 2-2 स्टेप पुढे मागे जातात. मी म्हणालो काल का परवा, आज बोलतील ते उद्या असेलच असं नाही. आणि त्यामुळे जेव्हा निवडणूक होईल आणि तेव्हा काय बोलतील कोणी सांगू शकत नाही.
दादा,
यांना विचार दोन्ही
दादा, sindhudurg नंतर Ratnagiri मध्ये तिकडे पुतळा वाऱ्याने पडला असेल, मात्र आपले पुत्र निलेश राणे यांनी देखील म्हटलंय की Ratnagiri मध्ये देखील पुतळ्यांची विटंबना झाली आहे, मावळ्यांच्या पुतळ्यांची तोडफोड झाली आहे, असा देखील प्रकार घडलेला आहे.
कुठले मावळे कोणी मला माहिती घेईन.
दादा,
दादा, दिशा सालियान प्रकरणी उद्धव ठाकरे यांनी तुम्हाला फोन केले होते अशी पुन्हा एकदा चर्चा आहे. तुम्ही पुन्हा म्हटलं होतं इथे.
मी बोललो ना, केले होते गाडीतून बसून तो मिलिंद नार्वेकरने लावून दिला त्यांना फोन की जरा सांभाळून घ्या, तुम्हाला पण मुलं आहेत. मी सांगितलं मुलांना जरा अशी सोडू नका संध्याकाळी 7च्या नंतर, हेही सांगितलं होतं त्यांना.
दादा, पुतळा कोसळल्याप्रकरणी सार्वजनिक बांधकाम विभाग कुठेतरी बदनाम होतो.
मी तुम्हाला एक विनंती करू, किती दिवस झाले आपले नवीन विषय घेऊ जे लोकांच्या उपयोगी आहे. पुतळा उभारला जाणार महाराजांचा, कोणी काय केलं तरी उभारला जाणार आणि दर्जाचा उभारला, पण बाकीचे पण कामं काय बद्दल विचारा ना, होऊ दे ना.
सार्वजनिक बांधकाम विभागाने जी 5 रेल्वे स्थानकाचं ओपनिंग केलं आहे ते कुठेतरी चांगलं आहे असं सगळेच जण म्हणतायत, पण कुठेतरी त्यांना सार्वजनिक बांधकाम विभागाने जी 5 रेल्वे स्थानकाची उद्घाटन केली आहेत ते कामं चांगली आहेत असं सगळेच म्हणतायत, चांगले दर्जेदार आहेत, पण कुठेतरी सार्वजनिक बांधकाम विभागाला बदनाम केल्याचा कट आहे का याचा?
वाटतंय कुठेतरी का आलंय, कुठेतरी बदनाम कशाला करतील, कामं चांगली आहेत, लोक कौतुक करतात, मग कुठेतरी का बोललास तू?
पण मगाशी तुम्ही मुद्दा अर्धवट राहिला आहे. रेल्वे वैभववाडी आणि कोल्हापूर काय झालं, ते काय म्हणाले?
नाही नाही, ते म्हणाले मैं वो काम सुरू
सर्वे झालेला पूर्ण,
सर्वे झालाय, आता फक्त प्रोव्हिजन करायचं.
लवकरात लवकर काम करू.
हा काय
हे दादा, हे वाक्य जरा पुन्हा, हे जर वैभववाडी कोल्हापूर
दादा, दुपदरीकरणासाठी
ते जरा पुन्हा
ह्याचं जरा पुन्हा सांगा.
हे बघा, काही वर्षापूर्वी म्हणजे 3-4 वर्षापूर्वी रेल्वे मंत्र्यांना पत्र लिहिलं होतं मी की आमच्या वैभववाडीत कोल्हापूर जर स्टेशन जोडलं तर sindhudurg आतल्या लोकांना किंवा ह्या पलीकडच्या लोकांना आम्हाला कोल्हापूर मार्गे सगळीकडे जाता येईल आणि आमचं दळणवळण कोल्हापूरच्या मार्गाने झालं तर बराचसा माल आमचा त्या मार्गाने आम्ही बाहेर पाठवू शकतो. तर आम्हाला ही लाईन वैभववाडी कोल्हापूर आवश्यक आहे.
याच्यावर काय निर्णय झाला?
निर्णय झाला नाही हो, ते म्हणाले राणेजी मैं करू.
लवकरात लवकर
दादा, निलेश राणेंनी दुपदरीकरणासाठी प्रयत्न करावेत आपण सांगितलंय. आपण रेल्वे मंत्र्यांची भेट घेणार.
ते मी तुम्हाला सांगितलं, त्यांनी सांगितलं, मी हातात घेणारच, पण मी जरा त्याचं वर्कआउट करतो, एकूण बर्डन किती, काय किती, किती वर्षात होईल याचा अंदाज. उद्या तुम्ही मला विचारणार किती वर्षात होणार, मला सांगतो जरा थोडे दिवस थांबा, गणपती विसर्जन होऊ दे, तर पुढच्या आठवड्यात मी तुम्हाला सांगतो.
हाला नको हाला नको.
तर आपण टॉय ट्रेनचा प्रकल्प.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला.